गावठी कोंबडा मम्मी करणार आहे, कारण की मम्मी बोलते आता तू खाऊन घे, है ना.
कोंबड्या.
तिखट म्हणजे आमच्या इथे ऑलमोस्ट डिलिव्हरी नंतर नॉनव्हेज देतात ना खायला,
नाही, हे देतात पण फिक्कं देतात ना.
पण नॉनव्हेज देतात ना खायला.
हा.
हा, आमच्या इथे सगळं म्हणजे काय काय खायला आई डिलिव्हरी झाली होती सांग त्यांना पण सांग, माहिती पडेल त्यांना.
जाम. चिकन चिकन नाही, मटन, मुंडी, पाय, वजडी.
भेजा अळ्या तिथलं मला काय आवडत नाही जास्त, मला फक्त गावठी कोंबडा आवडतो, बकऱ्याचं मटण आवडतं. हॅलो गाईज, कसे आहात? I hope सगळे मजेत असणार. तर सो गाईज, मी Riyanshi तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि जर कोणी नवीन असेल, जर चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन जाणे आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, मग तुम्हाला असेच आपले सगळे व्हिडिओज देतील बघायला. तर तुम्हाला तर माहिती आहे गाईज, आता आपण आपल्याकडे तर लवकरच अशी म्हणजे आपल्या घरामध्ये लवकरच आता बाळ येणार आहे, तर ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे आणि मी पण त्यासाठी खूप एक्सायटेड आहे. तर आता उद्याला हॉस्पिटलला जायचं चेकअपसाठी, उद्याला परवा जायचं आहे. हा फायनल चेकअप असणार आहे माझा, त्यासाठी जाणार आहे मी दोन आता ते दोन दिवसामध्ये. तर त्यासाठी मला मम्मी आणि पप्पा आलेले आहेत असंच बघण्यासाठी आम्हाला, की म्हणजे मला बघण्यासाठी माझी तब्येत कशी आहे कशी नाही ती. तर मम्मी पप्पा पण आलेत. तर सो खूप चांगलं वाटतं जेव्हा मम्मी वगैरे घरी येते, पप्पा वगैरे, तेव्हा खूप मस्त फ्रेश फील वाटतं. म्हणजे असं वाटतं की हां बाबा ठीक आहे, चांगलं वाटतं, कोणतरी आहे असं. आणि विक्रांत पण येणार, ते विक्रांतनी विक्रांत बोलला की ठीक आहे, बोलते मी दोन दिवसामध्ये येतो.
मी मागाशी तुला हाक मारली.
आता बोलते मम्मी पप्पा आलेत तर ठीक आहे, बोलते मम्मी पप्पा गेले का मग विक्रांत, म्हणजे कोण ना कोण जवळ असेल तर चांगलं वाटतं.
ती कोणतरी बाई होती, तिच्याजवळ बोलत होती. मी गेलतो ना त्या आदिलला घेऊन दुकानात रात्री.
हे दोघं आहेत तरी पण त्यांना सपोर्टला जर कोण असेल तर अजून चांगलं वाटतं. तसं मम्मी पप्पा आले तर खूप भारी वाटते. आणि सकाळमध्ये झालेली आहे, सकाळी माझी आंघोळ पण झालेली आहे मस्तपैकी. माझी प्रेयर्स
हे त्या कोपऱ्यातला पण घे.
सगळं घेतलं कुठल्या कोपऱ्यात नाही, मी नाही डबे बिबे हात लावणार आहे जा, फक्त एवढंच काम.
त्याचा डबा उभा कर. बस का?
झूम झूम आउट केलं का थोडंसं दिसायला पाहिजे ना.
नाही,
ठीक आहे, तर मी करून घेते.
त्याला मातीच लावायचा.
कारण की आमचं तुम्हाला तर माहिती आहे एवढं मोठं अंगण आहे, तर ते थोडंसं झाडलं ना तर कसं क्लीन पण वाटतंय बघा. मी झाडलेलं आहे, क्लीन पण वाटतं आणि चांगलं वाटतं. आणि माझी थोडी एक्सरसाइज पण होते, मी अशी माझी एक्सरसाइज पण केलेली आहे. तर माझी एक्सरसाइज झाले पूर्ण आणि आता फक्त नाश्ता करायला चालले मी घरामध्ये. मी नाश्ता करते आणि मग त्याच्यानंतरला तुमच्याशी बोलते.
खायचा इज्जतीत. फोन कुठे आहे रे तुला मारायचा? गळ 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 कशाला रे?
भाऊ काय करता, आंघोळ का काय?
तर
चल.
पाणी नाही,
गरम आहे चहा, गरम आहे.
थंड पाणी नाही, आंघोळी.
ए राईट हँड खा राणी, राईट हँड पड पड. अच्छा गावात त्याच्याने खायचा आई.
चला आता मम्मी आले तर आपण आता बघूया मम्मी काय करते. मम्मी काय करते?
भाव
भाव करणार आहे आज कसला?
गावठी गावरान कोंबडा.
आज गावठी कोंबडा मम्मी करणार आहे, कारण की मम्मी बोलते आता तू खाऊन घे ना.
गावरान कोंबड.
तिखट म्हणजे आमच्या इथे ऑलमोस्ट डिलिव्हरी नंतर नॉनव्हेज देतात ना खायला,
नाही, हे देतात पण फिक्कं देतात ना.
पण नॉनव्हेज देतात ना खायला.
हा,
हा, आमच्या इथे सगळं म्हणजे काय काय खायला आई डिलिव्हरी झाली होती सांग त्यांना पण सांग, माहिती पडेल त्यांना.
जाम. चिकन चिकन नाही, मटन, मुंडी, पाय, वजडी.
भेजा तिथलं मला काय आवडत नाही जास्त, मला फक्त गावठी कोंबडा आवडतो, बकऱ्याचं मटण आवडतं, पाय पण खाऊ शकता. इथं हिला झाला एकदम कसं तरी ऐकूनच, कारण की तिला जास्त आवडत नाही नॉनव्हेज. आता पप्पांनी सकाळ सकाळ जाऊन कोंबडा आणलाय, म्हणजे मम्मी पप्पा आले ते आम्हाला अशी मजा येते ना आणि खूप बरं वाटतं आम्हाला. तर आता मम्मी हे करणार तर तुम्हाला मम्मीची रेसिपी पण दाखवी शॉर्टकटमध्ये, कारण की मम्मी आले, मम्मीला असं वाटतंय की आपला बाबू येऊ शकतो म्हणून आले, पण ठीक आहे बघू. आता दोन दिवसांचं चेकअप करायचंच आहे, तर सो कंटिन्यू राहा. इथं चालले वाटणची पण तयारी, आमचं वाटण पण तुम्हाला मी शॉर्टकट दाखवते. हा बघा फ्रेंड्स, कांदा आणि खडे मसाला भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये नंतरला काय खोबरा, सुका खोबरा असतो आमच्या वाटणमध्ये, आणि कांदा बस, आणि लसूण आहे ना ती, आणि खडा मसाला बस. आणि मम्मीने किती सारा कढीपत्ता घेऊन आले बघा आमच्या शेतातला ना, वास भारी येते ना, या बात आहे. आधीला कुठं गायब झाली ही, गेली कुठं? बापरे, माहित नाही आधीला कुठे गेली. आणि साईडला आता अयोध्येचं मंदिर बनणार आहे, राम मंदिर, तर गाणी चालू आहेत. सो गाईज, सगळ्यात जास्त मला आता वाईट वाटते कारण की मी पाच सहा महिन्यासोबत पाच सहा महिन्यापासून जी गोष्ट बघत होती,
लाईट घे.
पोरीच आहे, बरे आहेत ना?
आतुरतेने वाट बघत होती मी.
बघा ते पाहुणा बघा.
यायचंय बघायला टाइम.
आमच्या इथं बाबू झाला एक छोटासा, तिथं मम्मी चालली बघायला. आणि तुम्हाला माहिती आहे कुठल्या गोष्टी तुम्हाला वाईट वाटते बघा, झाड तोडला
भाऊनी आता फायनल केलं झाडाचं. हे काय लवकर बाबू, हे बघ असे असे तोड दाखवते बघ.
माझं झाड.
हा फक्त हे खाली
पप्पांनी सांगितलं झाड तोड, कारण की जो शेकटाचं झाड होता ना आमचा, त्याला म्हणजे फुलं वगैरे आली होती पण त्याला एक पण शेंग नव्हती आली, मग तोडायला सांगितलं. हे बघा किती फुलं आलेली झाडाला, हे बघा खाली तुम्हाला दाखव.
हे बघ असं तोड रे. भाजी बनवली
आता हा फुलं घेऊन चाललाय इथून. कसली मी कधीच नाही खाल्ले, सो तर मी खाणार आहे फक्त, मला फक्त याच्या शेंगा आवडतात. आता झाड पण तोडलं. आता इथं आमच्या झुल्यावरती आलेलं आहे ऊन, कसं झाड तोडलं बघशील.
तुला दिले
हे फुलं काढतात, ते टाकतील ना सुकटीमध्ये ना, कुठल्या भाजीत,
भाजी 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 भाजी
कुठल्या भाजीमध्ये टाकतील?
अहो दमून जाईल हरवे त्या अशोकला बोलवा. अशोक नाही तो काय तो नितीन
ताई इथं थांबले. लोक काय ऐकत नाही तोडायचं झाड.
आली.
त्याच्या हे आणलं ना, बघू शकता इथे मनुके आणि माझी फेवरेट चकली. आणि याच्यात काय लाडू, छान आहेत लाडू ना. खाल्ला तू? घे
यायला नाही खायला.
घेईल ती.
ये ये.
मस्त आहे.
तिला मग चांगले भाजते.
तिने ते एकदम सफेद केलं बघितली तिने लाडू.
दक्षिण किती खाल्लं असतो ह्या महिन्यात लागून.
हम्म.
आता लाडू तर खाऊन झाले, मला लाडू तर खूप आवडले. तर लाडू खाल्ल्याच्या मम्मी बोलते कसे लागले, म्हणजे मस्त लागले, मला खूप आवडले. तर मम्मी बोलते जे काय लागेल ते खायला सांग, मला काय पाहिजे ते, म्हणजे नक्कीच सांगेन. आणि मस्त बाबू हलवत तेव्हा लाडू खाल्ल्यानंतरला तेच मी इथं मुमेंट कॅप्चर करून ठेवलेत. आणि त्याच्यानंतर मम्मी इथं अशी बसले विंडोमध्ये. तर आज बरं वाटते मम्मी पप्पा आहेत तर. तर आज मम्मी जाणार आहे, पप्पा पण सगळे जातील आज. ही चकली आहे साऊथ इंडियन चकली, जी मम्मीची जी स्टाफ आहे ना कामातली, ती केरलाला गेली होती, तर मम्मीने तिला आणायला सांगितले होते. तीन चार पाकिट सांगितले होते आणायला, पण इथं येईपर्यंत आमच्या घरात जी छोटी लोकं आहेत ना त्यांनी खाऊन पण टाकले आणि माझ्यापर्यंत हा एकच पॅकेट आलेला आहे. तर सो आता मी ही चकली पण खाणार आहे. साऊथ इंडियन चकली मला खूप आवडते. मी लहान असताना खाल्ली होती स्कूल टाईममध्ये, तशा म्हणजे प्रॉपर चकली तशीवाली. अशी तर आपण नेहमी खातो, पण अशी टाईपची चकली मी तेव्हा खाल्ली होती स्कूल टाईममध्ये. भेटायची ती तीन रुपयाला का चार रुपयाला, तर ती खाल्लेली आहे चकली. तर ही चकली मी आता खाते, मला खूप खूप आवडली बघूनच ती. खरंच खूप सुंदर चकली आहे, जाम भारी आहे.
सो तर गाईज मी झोपली होती जेवण वगैरे, त्याच्यानंतर थोडा वेळ मम्मी इथं गेली होती, कारण तिथं माझ्या काकाच्या मुलाची होती पार्टी. तर मम्मीने आणले खायला. खायला म्हणजे त्यांनी दिले बिर्याणी. बिर्याणी नाही तर तुम्हाला दाखवते थांबा. माझे मम्मी पप्पा पण आले, बघू थोडंसं खाऊन बघतो.
आता इथं सर्वांची चाय पाणी पण झालेली आहे पिऊन. आणि सो आता सगळ्यांची जायची तयारी झालेली आहे. तर मम्मीला जायचं मन होत नाही आहे बिलकुल. इथं आधीला खाऊ बघते काय खायचं आहे ते नक्की. आणि मम्मीचं तर जायचं मन एवढं होत नाही आहे. मम्मी बोलते काय सा करू समजत नाही, बोलते इथं आले तर असं वाटतं जायलाच नको. पण मम्मीला बोलले ठीक आहे मम्मी, तुझ्या सुट्टीचा खूप प्रॉब्लेम आहे. तर सो ही माझी बहीण आहे, तर सुट्टीचा प्रॉब्लेम आहे खूप. तर मी मम्मीला म्हटले तू निघ मम्मी, निघू शकतेस. आणि तुम्ही इथं बघू शकता ही दीदीने माझ्यासाठी शेंगा आणल्यात शिजवायला, वालाच्या शेंगा. आमच्या इथे सीझनला खूप खातात. मी रोज मला वाटतं तीन चार टाईम खाल्ल्या, ही म्हणजे चौथी टाईम असली तर खायची. तर त्या बॉईल करणार आहे मीठ टाकून.
तर त्या खाणार आहे मी आता. तर तुम्ही पण या शेंगा खायला. आणि आता तुम्ही बघू शकता मला खूप इमोशनल वाटते, मी पण इमोशनल झाली होती, मम्मी पण इमोशनल झाली होती. पण मी दाखवलं ना माझ्या फेसवरून की मी किती घाबरते ती. म्हणजे असं मम्मीला पण वाटते की मम्मी नसताना पोटात वगैरे दुखलं किंवा काय पेन सुरू झाले तर कसं हँडल करणार आहे दोघीजणी. कारण आमच्या घरात आम्ही दोघी पण लहान आहोत, माझ्यामध्ये आणि दीदीमध्ये फक्त दोन वर्षाचा फरक आहे. तसं मम्मी पण बोलते की नाही समजत, बोलते तर काय करू, बोलते की जाऊ की राहू. तर मी मम्मीला बोलली खूप मन धीट करून की तू जा म्हणून, आणि तुला मी सगळं झाल्यावर सांगणार असं मुद्दाम बोलली मी. तर तू ऐक.
काजू कतली कुठे खाल्ले? कधी येशील?
बाबूने खात खात आला बाबू.
तू आता मला सांगशील तेव्हा.
चालेल चालेल.
तू जर मला डायरेक्ट फोन करून सांगितलं तर मग मी आरामात येईन.
तुला काय वाटतंय? आम्ही बघू, चल काय सांगू तुला, जास्त टेन्शन नाही घेणार.
हा. मला सांगितलं सगळं झाल्यावर मग मी येणार. एवढं घाई करून येऊ कशाला मग?
म्हणजे सगळं झाल्यावर किंवा कसं कंडिशनच्या हिशोबाने.
हा, काळजी घे. दुखलं तर पण थांबू नको घरात.
ठीक आहे, चल.
चल जाऊ.
हां.
चल.
तर गाईज जसं की तुम्हाला माहिती, तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये पूर्ण हा ब्लॉग इथपर्यंत बघितलात, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटलं की माझे मम्मी पप्पा आले होते काल, काल नाही परवा आले होते आम्हाला बघण्यासाठी. म्हणजे त्यांना बघायची होती माझी तब्येत कशी आहे कशी नाही. ते बोलतात की मी त्यांना फोनवर बोलले की मी ठीक आहे, येऊ नका तुम्ही, जेव्हा काय असं असेल तेव्हाच तुम्ही या. पण नाही, तुम्हाला तर माहिती आहे आई वडील आहेत, त्यांचं मन कधीच राहत नाही आपल्या मुलांना बघितल्याशिवाय. तर मी पण मम्मी बनणार आहे, मला पण असं वाटतं की मी पण पुढे अशी नाही, म्हणजे असंच, म्हणजे जरी आपली मुलं किती नाही बोलली, किती मोठी झाली तरी पण आपल्यासाठी आपली मुलं लहानच असतील. तर असं आहे मम्मी पप्पांचं प्रेम असतं.
तर मम्मी आणि पप्पा आणि सगळेच जण मला बघायला आले होते की मी बोलली की अजून टाईम आहे. आणि डॉक्टरांना पण म्हणजे डॉक्टर बोलले की टाईम आहे. मम्मीला असं नुसतं टेन्शन होतं राहून राहून. मम्मी बोलते नाही, मला जेव्हा मी तुला माझ्या डोळ्याने बोलते बघेन ना की तू कशी कशी दिसते कशी नाही, किंवा तुला कसं होते कसं नाही ते तुझा चेहरा वगैरे जेव्हा व्हिडिओ कॉलमध्ये बघणं आणि फोन करणं वगैरे ह्याच्यामध्ये खूप फरक आहे आणि जवळ येऊन भेटणं. तर सो बोलते जवळ येईल बोलते मी बघेन तर मला छान वाटेल बोलते. म्हणून माझी मम्मी आणि पप्पा पण आले होते. तर सो तर आम्ही डॉक्टरकडून जाऊन डॉक्टर बोलले की अजून थोडासा टाईम आहे. तर सो मी त्याच्यामुळे मम्मीला बोलले की तू नको थांबू, कारण की मम्मीचं जे जॉब आहे ना तर मम्मीला जास्त सुट्ट्या पण भेटत नाही त्याच्यामध्ये. तर म्हणून बोलली मम्मीला, मम्मी तू जा म्हणून, आता नको थांबू तू, जेव्हा खरोखर अशी वेळ असेल तेव्हा तू तर तू नक्कीच सुट्ट्या काढणार आहेस माझ्यासाठी. तर त्याच्यामुळे मग आणि मम्मीचं पण जायचं मन बिलकुल होत नव्हतं. तुम्ही तर बघितलं मी प्रॉपर व्लॉग शूट नाही केलं त्याच्यामध्ये, मी नाही नीट दाखवलं. खूप कसं तरी वाटत होतं मम्मीला पण मला पण. आणि इथं दीदी मी भाऊ आम्ही असतो तर, आणि विक्रांत पण येतो माझ्यासाठी, असं नाही नाही येत, पण कधी म्हणजे विक्रांत कधी येतो तेव्हा मम्मी नसते, मम्मी म्हणजे अशा टाईपमध्ये आम्ही ॲडजस्ट करतो आणि येतो. कारण की तुम्हाला तर माहिती आहे अशा टाईममध्ये जास्त आपल्याला गरज असते, आपल्या सपोर्टच्या माणसांची असते गरज आपल्याला. ज्या टायमाला आपल्याला काही नको असतं पण आपल्याला एक असं एक असा आधार पाहिजे असतो, तो आधार आपल्याला आई वडिलांपासून जास्त भेटतो, ते तुम्हाला माहिती आहे. आई वडील पण नाही म्हणजे कोणी आपले जवळचे असेल त्यांच्यापासून भेटतो. तर मम्मी पप्पा त्यासाठीच खास आले होते. तर डॉक्टर बोलले टाईम आहे. तर सो मम्मी बोलली की कधी एकदाच्या डॉक्टर बोलतात की आता टाईम आला आहे आणि मम्मी कधी सुट्ट्या काढून राहते असं मम्मीला झालेलं आहे. तर मी मम्मीला बोलली मम्मी टाटा बाय बाय, तू जा कामासाठी, तुझ्या कामावरती जा आणि जेव्हा डॉक्टर बोलतील तेव्हा तू ये मग. तर मम्मी बोलते ठीक आहे. तर असं आज मग एवढं बेकार वाटलं, कसं तरी वाटलं, मला पण करमत नव्हतं घरामध्ये आम्हाला. तर मग मम्मीला पण तिथं करमत नव्हतं. मम्मीने फोन करून बोलली की कर बरोबर वाटत नाही, बोलते तुला टाकून यायचं बोललं तर बोलते मला छान नाही वाटत आहे. म्हटलं काय नाही. मग मम्मी आली, मम्मीने मम्मीच्या हाताने मला गावठी कोंबडा वगैरे बनवून खायला घातला, कारण जास्त मी बॉयलर चिकन नाही खात, आम्ही गावठीच खातो. सो तर मम्मीने ते बनवून बनवून खायला घातलं. मम्मी बोलते की नंतर डिलिव्हरीच्या नंतर आता एकदम लाईट लाईट जेवायला लागणार आहे. तसं लाईट म्हणजे मसाला वगैरे असं काही खायचं नसतं त्या टाईपमध्ये. तर तुम्ही बघू पण शकता माझा फेस आता कसं झालेला आहे तो. तर सगळेजण वाटच बघतो की कधी काय कानावरती आपल्या गोष्टी येतात त्या. तर ठीक आहे, हरकत नाही, आपण आता वेट करूया. आणि मग मी मम्मीला पण त्यासाठी बोलली की मम्मी थोडासा वेट करा, मग तुला यायचं असं पण. तर ठीक आहे, असं असतं आईवडिलांचं प्रेम पण, नवऱ्याचं प्रेम पण असंच असतं. माझा नवरा पण खूप चांगला आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
तर सो तुम्ही हा ब्लॉग इथपर्यंत बघितल्याबद्दल thank you so much. Me blog इथेच एंड करते आणि मग नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटेल, तेव्हा तुम्ही नक्की बघा आणि त्यात तुम्हाला सगळं माहितीच तर पडणारच आहे. तसं खरंच प्रेग्नन्सीमध्ये मम्मी पप्पा वगैरे आले जवळ तर खूप छान वाटलं, खूप बरं वाटलं मला, कारण त्यांना माहिती आहे आम्हाला काहीच नॉलेज नाही, काय काय गोष्टींचं काय समजत नाही, काय नाही सगळं असं. तर मी तर बोलते सगळ्यांचे आईवडील घरात मा बोलतात ना, मोठी माणसं असावीत, गोष्ट खूप खरी आहे. सो मी एवढंच बोलते, जास्त बोलत नाही आता. तोपर्यंत सगळ्यांना tata bye bye, good night आणि भेटू आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि खूप सारं प्रेम द्या तुम्ही रियांशी आणि विक्रांतला. बाय, लव्ह you. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. बाय.